कोकळे येथील समाजसेवक अंकुश कांबळे यांचे लेखी जिल्हा परिषद सांगली येथे पंचायत समिती कवठे महांकाळचे भ्रष्ट अधिकारी कृष्णदेव रामचंद्र पाटील यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात सुरू असलेले आमरण उपोषण जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी ही कारवाई 9 तारखेपर्यंत पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतले व जिल्हा परिषद प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका समाजसेवक अंकुश कांबळे यांनी घेतली. यावेळी ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले, 9 तारखे अखेर कारवाई न झाल्यास मी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आत्मदहन करणार असे ते म्हणाले. यावेळी कोकळेगावचे उद्योजक धनाजी नाना भोसले, सरपंच विजय भाऊ तोडकर, माजी सरपंच सुवर्णाताई भोसले, वासुदेव ओलेकर, श्रीपती शिंदे, सुरेश कांबळे, रामचंद्र हेगडे, शांताराम आयवळे, दत्तात्रय पवार, ग्रामपंचायत सदस्य आकाश भोसले, निलेश काटकर, आकाराम चौगुले, अमोल सगरे, धनाजी वाघमोडे, साहेब आनंदा कांबळे, केतन कांबळे, प्रदीप नाईक यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.